महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळ आणि मराठी भाषा विभागाच्या सहकार्याने लोककवी वामनदादा कर्डक साहित्य संमेलनाचे आयोजन 27 व 28 डिसेंबर रोजी बुलढाण्यात करण्यात आले आहे. स्थानिक गर्दे वाचनालयाच्या सभागृहात हे 2 दिवसीय संमेलन पार पडणार आहे. या संमेलनाचे उद्घाटन अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष उत्तम कांबळे यांच्या हस्ते होणार असून सुप्रसिद्ध कथाकार विलास सिंदगीकर हे संमेलनाध्यक्ष म्हणून उपस्थित राहणार आहेत.
जय भीम, नमो बुद्धाय. मी शाहीर DR Ingale, लोककवी वामनदादा कर्डक साहित्य संमेलनाचा एक संयोजक, आयोजक, आपणा सगळ्यांना विनंती करतो की येत्या 27-28 डिसेंबरला बुलढाणा येथे गर्दे वाचनालयाच्या सभागृहामध्ये 2 दिवसीय साहित्य संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनामध्ये, या साहित्य संमेलनामध्ये महाराष्ट्रामधील दिग्गज लोककलावंत, दिग्गज वक्ते, दिग्गज इतिहासकार अशा विविध क्षेत्रातील मंडळी या साहित्य संमेलनामध्ये सहभागी होत आहेत. यांच्या ज्ञानाचा लाभ घेण्यासाठी आणि विशेषतःमध्ये हे दुसरं साहित्य संमेलन महाराष्ट्रामधलं बुलढाण्यालामध्येच होत आहे. वामनदादाच्या नावाचं साहित्य संमेलन हे या साहित्य संमेलनाचे एक वैशिष्ट्य आहे. आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये लोककवी वामनदादा कर्डकांच्या नावाचा कुठेही हा उल्लेख झालेला नाही आहे. आतापर्यंत वामनदादांना इथल्या प्रस्थापित साहित्याने सुद्धा वामनदादांना कुठं आतापर्यंत निमंत्रण दिले नाही, कुठल्याही साहित्य संमेलनामध्ये वामनदादाची दखल घेतली नाही. म्हणून या साहित्य संमेलनाच्याद्वारे वामनदादांना आम्हाला सगळ्या ठिकाणी पोहोचवायचं आहे, साहित्य क्षेत्रामध्ये पोहोचवायचं आहे. या दृष्टीनं आम्ही सगळे बुलढाणेकरांनी या ठिकाणी एकत्र येऊन लोककवी वामनदादा कर्डकांच्या नावाचं साहित्य संमेलन या ठिकाणी 2 दिवसाचं आयोजित केलेलं आहे. या आपल्या या ज्ञानाच्या या समारंभामध्ये आपण सगळ्या मंडळींनी सहभागी व्हावं, आम्हाला सहकार्य करावं, इथं ज्ञानाचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना या ठिकाणी हार्दिक विनंती करतो. धन्यवाद.
इंजिनियर विजय मोरे, उपाध्यक्ष, वामनदादा कर्डक प्रतिष्ठान, आपणास विनंती करतो की 27-28 डिसेंबर 2025 या 2 दिवसाकरता वामनदादा कर्डक राज्यस्तरीय अधिवेशन हे साहित्य संमेलन हे आपल्या बुलढाणा नगरीमध्ये होत आहे. या कार्यक्रमाला सर्व आंबेडकरप्रेमी जनतेने तसेच साहित्यिक, शाहिरी कलावंत व तमाम विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवावा हे त्यांना जाहीर आवाहन करतो. या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावे अशी विनंती.
मी सिद्धार्थ आराक. येत्या 27 आणि 28 डिसेंबर रोजी बुलढाणा येथे लोककवी वामनदादा कर्डक साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या साहित्य संमेलनाला साहित्यिक, साहित्यरसिक आणि विद्यार्थी तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन या संमेलनाचा लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो.
जय भीम बंधूंनो आणि भगिनींनो, मी सुरेश साबळे, बुलढाणा येथे होऊ घातलेल्या 27-28 डिसेंबर 2025 रोजीच्या लोककवी वामनदादा कर्डक साहित्य संमेलनाचा संयोजक या नात्याने मी महाराष्ट्रातल्या सर्व साहित्यरसिक, लोककलावंत तथा आंबेडकरी सांस्कृतिक चळवळीत ज्या जे काम करत आहे या सर्वांना आवाहन करतो की या संमेलनानिमित्ताने बुलढाणा येथे 2 दिवसाचं भरगच्च साहित्य संमेलन होत आहे. यात उद्घाटक म्हणून प्रख्यात पत्रकार तथा विचारवंत उत्तम कांबळे सर, अध्यक्ष कथाकार विलास सिंदगीकर, तसेच समारोपाच्या सत्रात प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे सर, याशिवाय मान्यवरांच्या वेगवेगळ्या 3 परिसंवादाचे सत्र, एक गझल सत्र, एक कवी संमेलन, 2 मुलाखती अशा भरगच्च कार्यक्रमाचं नियोजन दिनांक 27-28 डिसेंबर 2025 रोजी होऊ घातले आहे. तेव्हा महाराष्ट्रातल्या सर्व साहित्यरसिक, विद्यार्थी, पत्रकार आणि विचारवंताच्या क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वांना आवाहन करतो, आपण बहुसंख्येने या संमेलनात उपस्थित राहावे व आपला सक्रिय सहभाग नोंदवावा. धन्यवाद. जय भीम.